न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर परभणी येथील हिंदू स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. सोमनाथ यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतर परभणी जिल्ह्यात मोठा गदारोळ देखील उडाला होता. सोमनाथ यांच्या पोस्टमार्टमनंतर त्यांना संभाजीनगर येथे हलवण्यात आलं होतं. त्या ठिकाणी इन कॅमेरा पोस्टमार्टम झाल्यानंतर आज त्यांचा मृतदेह परभणी येथे आणण्यात आला. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरपासून जिंतूर रोड असलेल्या स्मशानभूमीपर्यंत त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. या अंत्ययात्रेला मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी आणि परभणीकरांनी हजेरी लावली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख प्रकाश आंबेडकर हे देखील उपस्थित होते. आज संध्याकाळी सोमनाथ यांच्या कुटुंबियाच्या उपस्थितीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
गोंधळ होणार नाही. चिथवणी कोणी दिली तरी त्याला आपण प्रतिसाद द्यायचा नाही. आज एका भीमसैनिकाला आपण आज श्रद्धांजली दिली, अग्नीही दिली आणि आज निरोपही आपण त्यांना दिलेला आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी शांततेने जायचं आहे आणि पुढची कारवाई सांगितल्याशिवाय कोणीही करू नये अशी असणारी विनंती आहे. या सगळ्याची असणारी काही जणांवरती जबाबदारी आहे, तेव्हा ते व्यवस्थित या ठिकाणची जबाबदारी पार पाडतील असं मी त्या ठिकाणी समजतो. आणि परभणी शहर याची आता शांतता ही आपण ठेवली पाहिजे आणि ती आपण ठेवाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी बाळगतो. शेवटची शरणागती आपण असताना घेऊ आणि मग आपल्या सगळ्यांनी असताना घरी जायचंय. बौद्ध महासभेचं कोणी आहे का इथे?
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.